तो आता फुले बातमीकडे मिरज शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्ता रुंदीकरणासह तातडीने पूर्ण करण्याचा निर्णय वर्षभरापूर्वी खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला मात्र वर्षभरात एकाही निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत खासदारांची भूमिका संशयास्पद वाटते खासदार विशाल पाटील मूग घेऊन गप्प का असा सवाल मिरज सुधार समितीने केला छत्रपती शिवाजी महाराज विश खासदार विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासन आणि मिरज सुधार समिती यांची संयुक्त बैठक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली रस्ता कामात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण शहरी बसस्थानक महात्मा गांधी चौकातील मिशन हॉस्पिटल शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंती हटवणे बावीस मीटर रस्ता रुंदीकरणासाठी खासगी मिळकतदारांशी चर्चा करून जागा संपादित करणे रस्त्याच्या दुतर्फा गटारी रस्त्यामधील दुभाजक डिवायडर आदीची कामे तातडीने मार्गी लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता गेल्या वर्षभरात एकाही निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही याबाबत खासदार विशाल पाटील यांच्याकडे विचारणा केली असता जिल्हाधिकारी माझे ऐकत नसल्याचे बेजबाबदार वक्तव्य छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे केंद्राशी निगडीत असल्याने याची जबाबदारी आहे खासदार मिरजकरांना शब्द फिरवत असतील तर मिरज सुधार समिती खासदारांना जाप विचारल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशारा मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी यांनी दिला यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे कार्यवा असेफ निपाणीकर नरेश सातपुते श्रीकांत महाजन तौफिक देवगिरी वसीम बेंगलोरे तिने दिनेश तामगावे सलीम खतीब दिने अभिजित दाणेकर आदी सदस्य उपस्थित होते शहरातील अतिशय महत्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात मिरज सुधार समिती गेल्या अनेक वर्षापासून अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत या रस्त्याचे काम सुरू होऊन तीन वर्षी पूर्ण झालेले आहेत अजून सुद्धा या रस्त्याचे काम पूर्ण झालेलं नाही आहे या रस्त्यासाठी अनेक वेळा सुधार समितीनं आंदोलन केलं आणि गरव वर्षी मान्य खासदार विशालदादा पाटील यांच्याकडे शब्द घेऊन आम्ही हा रस्ता लवकरात लवकर पुढे करून आमचं अभिवादन तिथे घेतलं होतं एक वर्षापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली होती त्यानंतर खासदार विशालदादा पाटील यांच्याकडून कोणतीही कार्यवाही तो, तो या रस्त्यासंदर्भात झालेली नाही आहे खासदारसाहेबांना असं म्हणणं आहे कलेक्टर साहेब माझं ऐकत नाही आहे आता जर खासदार साहेबांना असं म्हणत असतील ते आमचं मिरज गडाचं दुर्दैव आहे खासदार साहेबांना केवळ सण उत्सव आणि लग्न समारंभाचा फोन साठीच वेळी होतो का हा रस्त्यासाठी मिरज शहरातील दोन महत्त्वाचे रस्ते आहेत आणि त्यातील हा एक रस्ता आहे आणि साठी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी खासदार विशालदा पटेलनी आपली भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे जेणेकरून हा रस्ता लवकरच लवकर होणे गरजेचं आहे आज, आज बघता तुम्ही आज एक दहा मिनिटाचा पाऊस झालेला आहे त्या पावसामध्ये या रस्त्यावर पूल टाकले पाणी आलेलं आहे या रस्त्याचं का अजूनही पूर्ण वरणार आहे कटारे करायची आहेत असं असताना सुद्धा या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी खासदार असतील किंवा आमदार असतील यांचं पूर्णतः दुर्लक्ष होत आहे